चोवीस तासात आरोपी पकडला, पण मुख्य खेळाडू अजून मोकाट, आंबेडकरी समाज आक्रमक. डॉ. आंबेडकरांवर टिप्पणी करणारा फक्त प्यादा, मागे कोणते आहे मोठे नाव? छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळील उड्डाणपुलावरून दोन दिवसांपूर्वी मध्यरात्री महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि आमदार संग्राम जगताप यांच्याविषयी आक्षेपार्ह शब्द असलेली पत्रके भिरकवण्यात आली आणि संपूर्ण शहर संतप्त झालं. या घटनेनंतर आंबेडकरी समाजाने कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत आरोपीवर तातडीने कारवाईची मागणी केली होती. पोलिसांनीही फक्त चोवीस तासात आरोपीला पकडत तत्परता दाखवली. मात्र आता या प्रकरणामागचा मास्टरमाइंड कोण या प्रश्नाने शहरात नव्याने खळबळ माजली आहे. आज सकल आंबेडकरी समाजाने पत्रकार परिषद घेत या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला. त्यांच्या म्हणण्यानुसार हा प्रकार एका व्यक्तीचा नसून शहरात जातीय तणाव निर्माण करण्याचा ठरवून रचलेला कट आहे. त्यामुळे केवळ आरोपीपुरतीच कारवाई न करता या संपूर्ण कटाचा सूत्रधार कोण आहे हे पोलिसांनी शोधून काढावे, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. सामाजिक सलोखा बिघडवून शहरात दंगल घडवण्याचा प्रयत्न केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला असून यामागे राजकीय हात असण्याची शक्यताही नाकारता येत नाही, असे समाज नेत्यांनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे अटक आरोपी हा मेडिकल व्यावसायिक असल्याने त्याच्या परवान्याची सखोल चौकशी करून तो तात्काळ रद्द करावा अशी मागणी देखील करण्यात आली. शहरात सध्या तणावपूर्ण वातावरण असून आंबेडकरी समाजाने इशारा दिला आहे, जर या घटनेचा मुख्य सूत्रधार सापडला नाही तर तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारला जाईल.
काल जी घटना घडली होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे अपमानास्पद जे काही पत्रकं भिरकवण्यात आली होती, त्या घटनेचा पोलिसांनी तपास करून जो काही तो जिहादी वृत्तीचा फरीद खान म्हणून आहे आलमगीरचा, तो आरोपी अटक केला. तर त्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केली होती आंबेडकरी समाजाच्या वतीने की ह्या ज्या वारंवार घटना घडत आहेत अहिल्यानगर शहरामध्ये, तर यामध्ये हे जिहादी लोकच का असतात, कायम हे जिहादी असतात. आत्तामध्ये पण जे काही रांगोळी प्रकरण झालं त्यामध्ये पोलिसांनी आरोपी अटक केला होता, तरी पण यांनी धुडगूस घालून काही तोडफोड केली, पोलिसांवर हात टाकण्याचा प्रयत्न, त्यामध्ये पण जिहादी होते. आणि हा जो आलमगीरचा खान आहे तो औरंग्याचा तिथं जे त्याचा मृत्यू घालतं त्याला इथं गाडलं होतं आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर तिथं त्याला काय पाणी पाणी त्याला आंघोळ घालण्यात आली होती किंवा मूत पाजण्यात आला होता. त्या ठिकाणचाच हा जो खान आहे फरीद, तो पण त्याची औरंग्याचीच अवलाद आहे असं मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. व ज्या काही मुस्लिम संघटना आहे, दरवेळेस त्यांचे काय आंदोलन असेल ते पहिले म्हणतात की आम्ही संविधानप्रेमी आहोत. तर संविधानप्रेमी आहेत तर तुम्ही या घटनेचा निषेध का नाही केला, किंवा तुम्ही याबद्दल कोणतंही पत्र काढलं नाही, किंवा ज्यावेळेस तुमचं काही घटना घडती तुम्ही हजारोच्या संख्येने एस पी ऑफिसपाशी जाता, कोर्टला तिथं त्या ईदगाह मैदानपाशी आंदोलन करता, तर या घटनेचा तुम्ही का केला नाही की तुमचा या जिहादी वृत्तीला पाठिंबा आहे यामधून असं सिद्ध होतंय. तर माझी आपल्या माध्यमातून मागणी आहे की या जो ही जी घटना घडली हा याच्या मागं हा एकटा नसून यामध्ये बरेचसे लोक यामध्ये सामील आहेत असा आमचा एक संशय आहे. तर याच्या मागचे मास्टर माइंड शोधले पाहिजे कोण आहेत, व हे जो उच्च शिक्षित आहेत ना, त्याचे दोन मेडिकल आहे, महाराष्ट्र मेडिकल म्हणून त्या आलमगिरी भागामध्ये, तर हा जर अशा प्रकारे घटना इकडे येऊन नगर शहरामध्ये करत असेल तर त्या मेडिकलच्या माध्यमातून हा कोणता जिहाद पसरवतो, त्यामध्ये आता तो औषधं देताना काही चुकीचे देतोय का हिंदू समाजाला किंवा मागासवर्गीय समाजाला, यामधून त्याच्या डोक्यात काही लव जिहाद घडवायचा प्रकार आहे का? त्या मेडिकलची सखोल चौकशी होऊन त्या मेडिकलचा परवाना रद्द करून करण्यात यावा व ह्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे मागं ज्यावेळेस काश्मीरमध्ये काही घोषणा देऊन अशोक स्तंभ तोडला त्यावेळेस पण ह्या कोणत्याही संघटनेने याचा निषेध केला नाही. तर आणि काय आपल्यामध्ये बी जे जे भीम जे मीम म्हणतात, जे सेक्युलर सेक्युलर काय बोलतात जे संघटना आहे, त्यांनी पण याबद्दल काय आवाज उठवला नाही. तर आता या लोकांना आपण किती पाळायचं आणि कसं ठेवायचं, मतासाठी किती लाचारीपात करायची या संघटनेने ठरवावं असं सांगतो, थांबतो. जय भीम.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.